Shri Swami Samarth. माझ्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. बघता बघता गणपती बाप्पा आले पण आणि निघाले पण. काही ठिकाणी बघा गणपती एक दिवसाचा सॉरी ए दीड दिवसाचा असतो, तीन दिवसांचा असतो, काही ठिकाणी पाच दिवसांचा तर सात किंवा नऊ दिवसांचा, तर काही जण अनंत चतुर्दशीपर्यंत असे गणपती असतात. तर गणपतीची स्थापना कशी करावी, त्याची पंचोपचारी पूजा कशी करावी हे आपण गणपती घरी आणल्यानंतर पाहिलं होतं की त्याची स्थापना कशी करायची, त्याचं त्याची पंचोपचारी पूजा कशी करायची, त्याच्या मूर्तीमध्ये प्राण कसा द्यायचा, हे सर्वजण सर्व आपण पाहिलं होतं. त्याचप्रमाणे आता विसर्जनाची वेळ आलेला आहे, तर गणपती बाप्पा आपल्या घरामधून जाणार आहेत. तर गणपती बाप्पांचे विसर्जन कसे करावे किंवा त्यांची उत्तरपूजा कशी करावी, त्यांच्या मूर्तीमध्ये जो प्राण आहे तो काढून कसा घ्यावा, ह्या सगळी माहिती आपण त्याचप्रमाणे गणपती बाप्पावर कोणकोणत्या वस्तू द्यायच्या किंवा आहेत त्या वस्तूंचं काय काय करायचं या सर्वाबद्दलची माहिती आज मी या व्हिडिओमधून तुम्हाला सांगणार आहे. सर्व व्हिडिओ पहा स्किप न करता, म्हणजे तुम्हाला सर्व दिलेली माहिती मिळेल. तर चला पाहूया आपण आजची माहिती. विसर्जन आपण करायचं आहे. शक्यतो विसर्जन उत्तरपूजा ही बारा वाजता करावी आणि विसर्जन हे सूर्यास्ताच्या वेळेस करावं. पण काही काही जणांना ते जमत नाही, काहींना कामावरती जायचं असतं, कोणाला ऑफिस असतं, तर आपण हे विसर्जन सकाळी किंवा संध्याकाळी असं कधीही अगदी दिवसभर कधीही करू शकता. फक्त दिवस चढता असेल तेव्हा करू नका, सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी करू शकता. आपल्याला जसा वेळ भेटेल त्यानुसार आपण विसर्जन करू शकतो. तर आता बघ पाहणार आपण की उत्तरपूजा कशी करायची. तर आपण उत्तरपूजा करायच्या अगोदर स्वच्छ कपडे घालायचे आहेत, बसायला आसन घ्यायचं आहे. जर उत्तरपूजा स्त्रिया करणार असतील तर आपण कपाळावरती हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. पुरुष घालणार करणार असतील तर त्यांनी गुलाल लावून घ्यायचा आहे. सर्वप्रथम दीप प्रज्वलित करायचा आहे. दीप प्रज्वलित केल्यानंतर दिव्याला हळद हळद कुंकू अक्षदा फुल अर्पण करायचं आहे आणि नमस्कार करायचा आहे आणि प्रार्थना करायची आहे. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोती हार, दिव्याला पाहून नमस्कार, अशी त्याला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीवर फुला फुलाने पाणी शिंपडून घ्यायचं आहे थोडंसं. आणि त्यानंतर गणपती बाप्पांना त्यानंतर एक तामणामध्ये एक तामण घ्यायचं आहे, एक पेला आणि एक पळी घ्यायची आहे. आपल्याला आचमन करायचं आहे. पहिल्यांदा आपल्याला तीन वेळा पाणी प्यायचं आहे. ते त्यासाठी मंत्र म्हणायचा आहे, केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, त्यानंतर चौथ्या वेळेस पाणी खाली सोडून द्यायचं आहे ताम्हणात. तेव्हा गोविंदाय नमः असं म्हणून आपल्याला ताम्हणामध्ये पाणी सोडून द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाचे ध्यान करायचं आहे. ध्यान करत असताना आपल्याला मंत्र म्हणायचा आहे, ओम वक्रतुंडाय धीमहि, ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात हा आपल्याला मंत्र बोलायचा आहे. किंवा ओम गण गणपताय नमः हा मंत्र म्हटला तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना अक्षदा चंदन अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपण मराठीमधून म्हणू शकता की हे गणपती बाप्पा, मी तुम्हाला चंदन अर्पण करत आहे. किंवा तुम्हाला जर संस्कृत येत असेल तर ओम महागणपते नमः विलेपन पला विलेपनार्थ चंदन समर्पयामी असं म्हणायचं आहे. किंवा तुम्ही गणपती बाप्पाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करणार असाल तर ह त्यानंतर आपण अक्षदा मी तुम्हाला अर्पण करत आहे तर हेही बोलू शकता. त्यानंतर फुल अर्पण करत आहे असं गणपती बाप्पांना मराठी म्हणून मधून म्हणायचं आहे. जर तुम्हाला संस्कृत येत असेल तर तुम्ही संस्कृतमधून म्हणू शकता किंवा तुम्ही मराठीत म्हटले मंत्र तरी चालते. त्यानंतर तुम्ही धूपम समर्पयामी, दीपम समर्पयामी, अक्षदां समर्पयामी, फूल फुलं फूल जेव्हा वाहणार आहोत तेव्हा फूल फूल समर्पयामी किंवा चंदन समर्पयामी असं म्हणून ते सर्वजण आपण गणपती बाप्पाला अर्पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला गोडाचा काही नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही जर मोदक बनवले असतील तर मोदकाचा नैवेद्य दाखवायचा आहे. जर दुसरं तुम्ही काही गोड बनवलं असेल तर त्याला गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि जर तुम्ही काहीच दाख काहीच जर बनवलं नसेल तर तुम्ही अगदी साखरेचा, खडी साखरेचाही नैवेद्य दाखवू शकता. नैवेद्य दाखवताना आपल्याला म्हणायचं आहे ओम प्राणाय स्वाहा, ओम अपनाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृततत्वे स्वाहा असं म्हणून आपल्याला नैवेद्य अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला मूर्तीमध्ये जो प्राण आहे ते काढून घ्यायचा आहे. मंत्र आपल्याला मूर्तीमध्ये जे प्राण घातलेला आहे तो प्राण काढून घ्यायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला मंत्र म्हणावा लागेल. तर उत्तरपूजा क केल्यानंतर आपल्या जो उत्तरपूजा करणारा व्यक्ती आहे त्यांनी एकट्यानेच आपल्या हातात अक्षदा घ्यायच्या आहेत आणि एक मंत्र म्हणायचा आहे. यातु देवगणाः सर्व पूजा मदाय पार्थिवा इष्टकाम सिद्धा सिद्ध सिद्धर्य पुनरागमनाय च. पुन्हा एकदा सांगते, यातु देवगणाः सर्व पूजा मदाय पार्थिवा इष्टकाम सिद्धर्य पुनरागमनाय च हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे आणि गणपती बाप्पांच्या डोक्यावरती अक्षदा अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर थोडीशी मूर्ती हलवायची आहे किंवा तुम्ही उचलून त्याच जागेवरती गणपती बाप्पांना थोडंसं ठेवू शकता. त्यानंतर गणपती बाप्पांना आपण विसर्जन करायचं आहे. जर तुम्ही तुमची माती मातीची मूर्ती असेल तर तुम्ही ती घरीच विसर्जन करू शकता. प्लास्टर ऑफ पॅरिसची असेल तर ती एखाद्या वाहत्या किंवा चांगल्या स्वच्छ ठिकाणी तुम्ही ती नेऊन विसर्जन करायची आहे. घरी करणार असाल तर ती तुम्हाला माहिती आहे की छोटी मूर्ती विसर्जन क करून ते होते लगेच, त्यामुळे काही प्रॉब्लेम येत नाही जर ती मातीची असेल तर. ते आणि प्लास्टर ऑफ पॅरिसची असेल तर ते मूर्ती विसर्जन व्हायला वेळ लागतो, त्यामुळे ती आपण चांगल्या स्वच्छ पाण्यात विसर्जन करायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पाला विसर्जनाच्या वेळी जाताना त्यांच्याबरोबर आपल्याला खाऊ द्यायचा असतो, शिदोरी द्यायची असती, ते आपण द द्यायची आहे. काही ठिकाणी बघा भातात भात देतात, काही ठिकाणी लाह्या देतात, त्याचप्रमाणे कोणी फळं देतात. तर झा हे झाल्यानंतर जे आपण दहा दिवस फळं, पत्री, हार, दुर्वा, सुपारी, विड्याची पाने हे आपण सगळं निर्माल्य साठवून ठेवलेलं असतं, ते गणपती बाप्पांबरोबर आपल्याला द्यायचं आहे. जे गणपती ज जवळ जे सुपारी, विड्या विड्याचं पान हे मांडलेलं असतं तेही विसर्जनाच्या वेळेस निर्माल्यात द्यायचं असतं. आणि हे झाल्यानंतर आपण जिथे गणपती विसर्जन केला तिथून आपण बघा खडे घेऊन येतो किंवा वाळू घेऊन येतो, माती घेऊन येतो, तो एक दिवस आपल्याला ठेवायची असते. ज्या ठिकाणी आपण गणपती बाप्पांचं स्थान हो आपण होतं त्या ठिकाणी ती माती किंवा दगड आपल्याला एक दिवस ठेवायचे असतात आणि त्या दिवशीही आपल्याला गणपती बाप्पांची आरती करायची असते. आल्यानंतर एक दिवस ते ठेवायचं असतं. त्याचप्रमाणे जे गणपती बाप्पा गेल्यानंतर जे आपलं गणपती बाप्पांचं बसायचं मकर असतं किंवा आपण सजावट केलेली असते, डेकोरेशन केलेलं असतं, ते त्या ठिकाणी न उचलता आहे त्या ठिकाणी ठेवायचं असतं एक दिवसासाठी. आणि त्यानंतर जे आपण राहिलेलं असतं, आपलं जो कलश मांडलेला असतो त्या कलशात जे धान्य, कलशाच्या खाली जे धान्य असतं ते आपण पक्ष्यांना टाकू शकता किंवा आपणही खाऊ शकता. आणि जो नारळ आहे तो आपण फोडून गोड काही त्या दिवसाचं त्या नारळाचं आपण त्या दिवशी ख करून खाऊ शकतो किंवा पुन्हा करून खाऊ शकतो, गोड काही करू शकतो. या दिवसामध्ये बघा गणपती बाप्पांनी आपल्या घरातील सुख दुःख आनंद सगळं बघितलेलं असतं. त्यामुळे जाताना गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे.
जे चुकलं असेल ते माझ्याजवळ द्या, जे चांगलं जे तुम माझ्या हातून जी सेवा झाली असेल ते तुमच्याबरोबर घ्या, जे चुकलं असेल ते मला द्या. आणि त्याचप्रमाणे जे सुखदुःख असतील जे सुखदुःख असतील त्यातले दुःख तुमच्याबरोबर जाताना घेऊन जा आणि सुख असेल ते मला हे असंच राहू द्या आणि तुम मला चांगली सदसद्विवेक बुद्धी द्या, असे गणपती बाप्पांना आपण प्रार्थना करायची आहे. आणि अशा प्रकारे गणपती बाप्पांचं आपल्याला विसर्जन करायचं असतं. असेच गणपती बाप्पा आपल्या पुढच्या वर्षीही घरी यावेत अशी गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. आणि या प्रकारे गणपती बाप्पांचं आपल्याला विसर्जन करायचं आहे. जर माहिती आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ.